नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण सुंदर अशी आयडिया बघणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्याकडे बघा असे ब्लाऊज पीसचे असे ब्लाऊज शिवून असे तुकडे उरतात ना, त्याचा बघा कसा वापर करायचा आहे. सुंदर असं पाऊच बघणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. फक्त आपण एकच कापड घ्यायचं आहे आयताकृती. इथं व्यवस्थित मी कडा कट करून घेते, म्हणजे सरळ व्यवस्थित करून घेते. एक माप टाकायचं आहे आपल्याला. बघा रुंदीला 9 इंच घ्यायचं आहे. इथं स्क्रीनवर पण माप दाखवत आहे. रुंदीला 9 इंच आणि लांबी जी आहे ती आपण घ्यायची आहे 16 इंच. बघ इथं 16 इंच इथं मी घेतली आहे मोजून. थोडंसं क्रॉस वाटतं ते कट करून घेतलं. इथं बघा 16 घेतलं. आता आपण डबल घ्यायचं आहे. बघा डबल फोल्ड कापड ठेवायचं आहे अशा पद्धतीने. एक्स्ट्राच आहे ते कॉर्नर आपण कट करून टाकू. रुंदीला 9 इंच आणि लांबीला डबल फोल्ड आहे 16 इंच. अशा पद्धतीने बघा आपण एक पीस कट करून घेतला आहे. आता एक पट्टी घ्यायची कट करून आपण स्ट्रीप आहे ती रुंदीला 3 इंच घ्यायची आहे, लांबीला 8 इंच घ्यायची आहे. तुम्ही लहान मोठी करू शकता, तुम्हाला जर आवडत असेल मोठी तर थोडीशी मोठी वाटते मग कट करून घेतली. 8 इंच घेतली आहेत बरोबर. हे तुम्ही बघू शकता रुंदीला 3 इंच, लांबीला 8 इंच. अशा पद्धतीने आपण ब्लाऊज पीस कट करून घेतला आहे. आता इथं बघा मी गोणी घेतली आहेत. आता आपण अस्तरसाठी सुद्धा बघा हेच कापड वापरणार आहेत, म्हणून इथं आपण डबल फोल्ड घेतलेला आहे. तुम्ही सिंगल जरी घेतलं तरी चालेल आणि अस्तरसाठी दुसरं कापड यूज केलं तरी चालेल. बघा अशा पद्धतीने आपल्याला 8 इंचाची चेन लागणार आहे. एक्स्ट्राची चेन आपण नंतर कट करून टाकणार आहे. सॉरी 8 नाही 9 इंचाची चेन लागणार आहे. आता बघा असं आपल्याला गोणी आहे तर आतमध्ये ठेवायचे आहे सेट करून ना. तुम्ही 2 पार्ट कट करून घेतले तरी पण चालतील. याला वर बघा पूर्ण कडेकडे आपल्याला आडव्या आणि उभ्या शिलाई मारून घ्यायच्या आहेत व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. बघा खूप सुंदर आहे. त्याच्यात तुम्ही कोणतेही छोटे मोठे बघा वस्तू ठेवू शकता. जसं आपण शिवणकामाचे आपले बॉबिन वगैरे असतात, सोयाचे पाकिट वगैरे असतात, ते बटणं वगैरे ते सुद्धा या ठिकाणी ठेवू शकतो. किंवा तुम्ही मेकअपचं सामानसुद्धा याच्यामध्ये ठेवू शकता. इथं बघा आपण असं पीस रेडी करून घ्यायचा आहे मस्तपैकी. एक्स्ट्राचं जे गोणीचं आहे ते बाहेर निघालं ते या ठिकाणी मी कट करून घेतलं आहे. अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये तयार होते पाऊस, जास्त वेळ पण लागत नाही. आता इथं बघा आपण एका साईडने इथं चेन बघा अशी उलटी ठेवली आहे, सरळ शिलाई मारून घ्यायची आणि कापड आजच्या साईडने फोल्ड करायचं, एक दाबटीप देऊन घ्यायची आहे.
आता इथे एक्स्ट्राची चेन आहे ती मी कट करून घेतली आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा बघा चेन खालती सुईची आहेत आणि वरून कापड ठेवून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एक सरळ शिलाई मारायची आहे. या ठिकाणी बघा मी चेन ओपन करून घेतले आहेत. नंतर आपण रनर टाकून घेऊ, एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघा आता शिलाई देऊन झाली आहे, रनर टाकून घेते मी. इथं बघा रनर टाकून घेतला आहे मी व्यवस्थित. हे आपण आता उलटं करून घेऊ. उलटं केल्यानंतर बघा आपण वरती काय करायचं आहे, थोडंसं अंतर सोडून द्यायचं आहे. कमीत कमी आपल्याला 2.5 इंच अंतर बघा या ठिकाणी मी सोडून दिलं आहे. आता दोन्ही पण साईडने आपण अगोदर शिलाई मारून घ्यायच्या. इथं मी बघा 2-2 इंचाचे आपण बॉक्स आखून घेतले आहेत. मी इथं चारी पण साईडला आपल्याला आखून घ्यायचे आहेत. 1.5 ते 2-2 इंचाचे आखून घेऊ शकता तुम्ही. बघा चारी पण कॉर्नर आहेत असे कट करून घ्यायचे आपल्याला. तुम्ही अगोदर दोन्ही पण साईडने सरळ शिलाई देऊन घेतली तरी पण चालेल. बघा या ठिकाणी मी चारी पण कॉर्नर आहेत ते कट करून घेतले आहे. आता या दोन्ही साईडने आपण शिलाई देऊन घेऊ. अगोदर डबल शिलाई देऊन घ्यायची आपल्याला. तुम्ही पाऊच मोठं सुद्धा बनवू शकता. बघा तुम्हाला तुमच्या जसं कापड असेल ना त्यानुसार बनवू शकता. आता बघा ही स्ट्रीप आहेत ना आपण ती तयार करून घेणार आहोत. डबल फोल्ड करायची, एक शिलाई मारून घ्यायची. मी अजून एक शिलाई बघा कडेने मारून घेतली म्हणजे फिनिशिंग छान येते. आता बघा हे वरचे कॉर्नर आहेत ना आपले, तिथं बघा आपण असे ठेवायचं आहे आजच्या साईडने टाकून. मग कॉर्नर आहे ते आपले व्यवस्थित पकडून, जसे आपण पिशवीचे वगैरे बनवतो ना कॉर्नर, सेम त्याच पद्धतीने पकडायचे आणि शिलाई मारायची आहे. चारी पण कॉर्नर आपण याच पद्धतीने शिवून घ्यायचे आहे. बघा असे पद्धतीने पकडायचे आहे, डबल डबल शिलाई करून घ्यायचे आहेत. अतिशय सोपं आहे. आता बघा हे पण कॉर्नर बघा अशा पद्धतीने पकडून आपल्याला शिवून घ्यायचे आहेत.
तर आपले बघा तिथं चारी पण कॉर्नर आहेत ते आपले शिवून रेडी झाले आहे. चेन ओपन करायची आणि पलटी करून घ्यायची, व्यवस्थित कॉर्नर वगैरे काढून घ्यायचे आहे. तुम्ही याची फिनिशिंग बघू शकता, किती सुंदर असा आपला हा बॉक्स रेडी झाला आहे, छोटासा, खूप सुंदर दिसत आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी. हे बघा किती सुंदर दिसत आहे. याची फिनिशिंग पण तुम्ही बघू शकता. काही जर समजलं नाही तर तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकता, तुम्हाला जर कुठलं माप वगैरे जर समजलं नाही तर. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.